Sawantwadi नगर परिषदेचे नगराध्यक्षपद महिलांसाठी राखीव असल्याने या पदासाठी राजघराण्याच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले इच्छुक असल्याची घोषणा सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी केली. आपली महायुतीच्या नेत्यांशी चर्चा सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. राजवाडा येथे आयोजित पत्रकार परिषदेत युवराज लखमराजे भोसले बोलत होते. यावेळी पस्तीस वर्षांपूर्वी आमचे पूर्वज शिव राजारामजी भोसले इथले आमदार होते आणि त्यानंतर आज पुन्हा सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीत सहभाग घेण्याचा विचार केला आहे. महिला आरक्षण पडल्याने श्रद्धाराजेंचा नावाचा गांभीर्याने विचार सुरू आहे. निवडणूक लढविण्याचा मूळ उद्देश लोकांची सेवा, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात योगदान देण्यासाठी राजघराणे इच्छुक आहे, असे युवराज लखमराजे म्हणाले.
एवढे वर्षापासून आपले सावंतवाडीच्या जनताने राजघराण्यावर भरपूर प्रेम केलेलं आहे आणि आम्हाला वाटतंय एवढ्या वर्षानंतर की ती एक संधी मिळालेली आहे की परत आपल्याला जनतेला काहीतरी सेवा करायला चान्स मिळेल, तर शंभर टक्के आम्हाला ती चान्स घ्यायची आहे. आम्ही आमची इच्छा व्यक्त केलेली आहे, आमच्या पक्षावर केलेलं आहे, महायुतीच्या नेत्यांवर पण केलं आहे, नुसतं आपल्या पक्षावर नाही, महायुतीच्या नेत्यांवर पण केलेलं आहे. पण आपले ते सगळे विषय कुठेतरी आपले जनतेवर असतात, आपले वरिष्ठ नेतेवर असतात, तर त्यांनी काय निर्णय घेतील त्याच्यावरच आपण पुढचं विषय पुढं करू आपण.
राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितलं.
यानंतर राजकारण हे आमचं क्षेत्र नाही, पण सावंतवाडीच्या विकासासाठी काम करण्याची माझी इच्छा आहे. शहराचा विकास, पर्यटन वाढीसाठी मी प्रयत्न करणार आहे. सावंतवाडी शहराला जागतिक नकाशावर आणणे हे आमचे ध्येय आहे. सावंतवाडीच्या जनतेचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी राजघराण्याला लाभला आहे, असे युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी पहिल्यांदाच आपली राजकीय भूमिका स्पष्ट करताना सांगितले.
म्हणायचं आहे की राजकारण माझा क्षेत्र नाही आहे, पण मला शिकायचं आहे. माझ्या जे क्षेत्र असणार क्षेत्र असणार ते एकदम सिम्पल आहे की मला सावंतवाडीसाठी काहीतरी चांगलं करायचं आहे आणि सावंतवाडी विकसित बघायचं आहे. जेव्हा आपण सावंतवाडीचं डेव्हलपमेंट बघणार तर माझं हे म्हणणं आहे की आपला सावंतवाडी परंपरा आणि सुंदरता बघून आपली सुंदरता खराब नाही होई पाहिजे. एकदम ध्यान देऊन सगळं डेव्हलपमेंट बघायला पाहिजे. मी सावंतवाडीमध्ये आता सहा वर्ष झाले आहे आणि कधी पण लोक मला विचारतात की तुम्ही मुंबईची आहे की कुठे, मी मनापासून सांगते लोकांना की मी एक सावंतवाडीकर आहे, कारण मला हे शहरसाठी खूप प्रेम आहे. माझं मन असं आहे की मी इकडे बघितलं आहे की सावंतवाडीची महिला खूप काम करत असते, खूप कष्ट घेत असते. तर आपला शहर महिलांसाठी, बाळकसाठी, मुलांसाठी एकदम सुरक्षित पाहिजे. आपला डेव्हलपमेंट चांगलं प्लॅनिंग करून पाहिजे. आणि मी हे पण म्हणणार की माझा हे प्रयत्न असणार. मी नेहमी सांगत असते की मला सावंतवाडी ना ग्लोबल मॅपवर लावायचं आहे आणि माझं सोशल मीडिया आपण बघितलं आहे. आज हॉटेलमध्ये लोक देश विदेशात येत आहे, तर माझे ते प्रयत्न असणार की सावंतवाडी शहरमध्ये लोकल आणि नॅशनल आणि इंटरनॅशनल टुरिझम वाढायला पाहिजे. हे माझे प्रयत्न असणार. आणि मी सर्वांना फक्त हे परत सांगणार की राजकारण माझं क्षेत्र नाही आहे. मला सावंतवाडीचा भला करायचा आहे आणि आपण सर्वांचा प्रेम आणि आशीर्वाद असणार ते माझ्यासाठी खूप आहे. नमस्कार.
संस्थानचे राजेसाहेब खेम सावंत भोसले बोलत होते. माझे वडील पाच वेळा आमदार राहिले. पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज आणि राजेसाहेब शिवरामराजे यांच्या कार्याचा वारसा युवराज लखमराजे आणि युवराज्ञी श्रद्धाराजे पुढे नेत आहेत. ते निश्चितच यशस्वी होतील असा विश्वास राणीसाहेब सुभद्रादेवी भोसले यांनी व्यक्त केला. युवराज लखमराजे भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष असल्याने भाजपाच्या तिकिटावर लढण्याची शक्यता वाटते. शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर यांनी नगराध्यक्ष पदावर दावा केला होता. सेनेच्या दाव्यामुळे महायुतीत मोठी अडचण झाली होती. मात्र आता दीपक केसरकरांच्या भूमिकेवर सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. पंकज मडिये, janshakti, सावंतवाडी.